मला माहिती आहे का, कुलदेवीकडे जर का तुम्ही कोणतीही इच्छा मागितली तर कुलदेवी लवकर प्रसन्न होते. असं म्हटलं जातं की स्त्री शक्ती, ही स्त्री शक्ती असते ना, हिच्यामध्ये इतक्या भावना असतात, ती लवकर आपल्या इच्छा पूर्ण करते आणि त्याचबरोबर ती नम्रपणाने आणि आपल्या मनातल्या भावना समजून आपल्याला आपल्या खऱ्या मार्गावर किंवा आपल्या इच्छेच्या मार्गावर घेऊन जाते. त्यामुळे असं म्हटलं जातं की स्त्री शक्तीकडे जेव्हा आपण कोणत्या इच्छा मागतो तेव्हा ती पूर्ण करते. माझा स्वतःचा एकदा नाही दोनदाचा अनुभव आहे. जेव्हा आपण आपल्या कुलदेवीला एखादी गोष्ट मागतो आणि कळकळून तिला मागून आपण तिच्यासमोर जे काही आहे ते तिला सांगतो, तिला तसं तिच्यासमोर मांडतो, तेव्हा ती आपल्याला तसे मार्ग दाखवते. ती आपल्याला त्या गोष्टी मिळवून देते. झटपट देत नाही, कारण ती आई आहे. शेवटी आई काहीतरी गोष्टी खडतरून कुठल्या गोष्टीमधनं जाऊन थोडेसे कष्ट घेऊन देते, पण ती देते. कारण तिलासुद्धा असं वाटतं की आपल्या लेकराला सर्व मिळावं, पण त्याची किंमतसुद्धा कळावी. त्यामुळे कुलदेवीला कोणतीही इच्छा मागताना मन स्वच्छ असावं. कुलदेवीला इच्छा कशी मागायची, काय करायचं याचा व्हिडिओ लवकरच पुढे घेऊन येईल मी. पण तुम्हाला सांगते, तुम्हाला कोणतीही इच्छा जर का मागायची असेल कधीही, तर तुमच्या कुलदेवीकडे मागा. ती आपली आई आहे. आई कधीच बाळाला नाराज करत नाही. त्यामुळे आईकडे जेव्हा तुम्ही इच्छा मागाल ना, ती इच्छा नक्कीच ती तुमची पूर्ण करेल. त्यामुळे आपल्या कुलदेवीला काही असू दे, दिवसभरात एकदा तरी तिचं स्मरण करा. हात जोडा फक्त, बाकी काही करू नका, पण तिचं स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.